नमस्कार, bahujan karanti news मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज बुधवार 18 सप्टेंबर रोजी बार्शी शहरामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती अगदी आनंदा वातावरणामध्ये साजरी करण्यात आले. या जयंतीवेळी बागवान सोशल फाउंडेशन व बागवान बिरादरी बहुउद्देशीय सामाजिक संस्थे यांच्या वतीने हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शरबत व खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी बार्शी तालुक्यातील सर्व हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित राहिले होते. यावेळी खाऊ वाटपाचा कार्यक्रम बार्शीचे DYSP Nagkulji साहेब, बार्शी शहर पोलीस निरीक्षक कुकडेजी साहेब, बागवान फाउंडेशनचे जुबेर भाई बागवान, कदीर भाई बागवान, अनवर भाई बागवान, शोएब भाई सय्यद, धनंजय भाऊ जगदाले, बालाजी देवकते, रफिक भाई शेख, एजाज भाई शेख, युसुफ भाई जमादार, बादशाह बागवान, संगीताताई पवार, जोबाडेताई, सुनंदाताई चव्हाण, साहिल बागवान, इमरान खान यांच्या उपस्थितीमध्ये सर्व मुस्लिम बांधवांना खाऊ व शरबतचे वाटप बार्शीतील सर्व समाजातील बांधवांच्या हस्ते या जुलूसमध्ये करण्यात आले व हे ईद-ए-मिलाद अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाले.